नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज विरकडवाडी भव्य दिव्य ओपनचं हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. तालुका माण, जिल्हा सातारा येथे या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी 100% आपल्याला दिसणार आहेत. काल या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काढण्यात आले होते. तर वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत होता त्याच्यासोबत मागच्या मैदानात चिक्या, करंजेपूर मैदानात हा जोड सेमीला मित्रांनो या जोडीची हार झाली होती. परंतु आजच्या मैदानात आपला चिक्या आणि सर्जा दिसणार का? तर मित्रांनो, काल जे लाईव्ह लॉट्स निघाले त्याच्यामध्ये एक पण चिठ्ठी नव्हती. पैलवान अभिजित भैया पवार, स्वर्गीय रणजित सिंग निंबाळकर सर यांच्या नावाने आणि कारोंडे एक्सप्रेस चिक्याचे जे मालक आहेत अजित शेठ जगताप यांच्या नावाने सुद्धा चिठ्ठी नव्हती. तर आज कदाचित आपल्याला तीन फेऱ्यात चिक्या सर्जा दिसू नाही शकत, परंतु हानेवाडी येथे भव्यदिव्य बिनजोडचं मैदान आहे, तिथे मित्रांनो कदाचित या जोडीचं नियोजन होण्याची या जोडीचं नियोजन होऊ शकतं. एका पायऱ्यात जरी नसलं तरी हे नंदी आपल्या तिथे पळताना दिसू शकतात हानेवाडी बिनजोडला. धन्यवाद मित्रांनो.